भिक्षुणी बनतात त्यांना साक्यधीता असं म्हटलं जातं. साक्यधीता म्हणजे बुद्ध कन्या, बुद्धाची मुलगी. ही बांधिलकी त्यांच्यामध्ये असते आणि ती परंपरा ते चालवत असतात. ठीक आहे. आज मला असं वाटतंय की आपण कमीत कमी हे तर बनावंच का सारेच काही भिक्षू व्हायचे नाही, सारेच काही भिक्षुणी व्हायचे नाही, मेजॉरिटी उपासक उपासकच राहणार आहे. परंतु ज्या बाबासाहेबांनी आपल्याला त्या मार्गानं जायला सांगितलं त्या बाबासाहेबांचा आपण गौरव करतो, एक खास शब्द वापरून, एक खास विशेषण वापरून. कोणता गौरव आहे तो?
बोधिसत्व.
बोधिसत्व. आपण बाबासाहेबांना बोधिसत्व म्हणतो. बुद्धाच्या मार्गानं बुद्धत्व प्राप्त करण्याचा प्रयत्न करणारा मनुष्य म्हणजे बोधिसत्व. बाबासाहेब बुद्धाच्या मार्गाने निघाले, त्यांनी आपल्या त्या मार्गानं जायला सांगितलं. कमीत कमी आपण भिक्षू भिक्षुणी होणार नाही म्हणून बुद्धाचे पुत्र किंवा बुद्धाची कन्या होऊ शकत नाही. परंतु मला वाटतं आपल्याला बाबासाहेबांचं पुत्र व्हायला आणि बाबासाहेबांची कन्या व्हायला काही कोणी अडवलंय का? काय वाटतं आपल्याला? आपण बाबासाहेबांचे पुत्र व्हायचं की नाही? बाबासाहेबांची कन्या व्हायचं की नाही? नाही, तुम्ही विचार करा. आणि ते व्हायचं असेल तर मग त्यांच्या पद्धतीनं बुद्ध धर्माची जी बांधिलकी पत्करून बनलं पाहिजे. साधी सुधी गोष्ट नाही, बरोबर आहे? म्हणून यासाठी मी शब्दप्रयोग केलेला आहे आणि ते आंदोलन भारतामध्ये आपल्याला सुरू करायचं आहे की बाबासाहेबांना मानणाऱ्या प्रत्येक माणसानं बाबासाहेबांचा पुत्र बनलं पाहिजे, प्रत्येक महिलेनं बाबासाहेबांची कन्या बनलं पाहिजे. आणि पाली भाषेमध्ये ते नाव येतं बोधिसत्व तनय. तनय म्हणजे मुलगा. बोधिसत्व तनय पाली भाषेमध्ये बोधिसत्वांचा पुत्र. आणि महिलांच्या बाबतीत बोधिसत्व तनया, बोधिसत्वाची कन्या. आणि मला वाटतं आज भारताला सर्वात मोठी गरज जर कशाची असेल तर बोधिसत्वाचं पुत्र आणि बोधिसत्वाची कन्या व्हायची. आणि प्रत्येक आंबेडकरीवाद्याचं ते कर्तव्य आहे अशी माझी भावना आहे. आणि आपण त्या निष्ठेनं बनलं पाहिजे. काय वाटतं आपणाला? It's wrong? चुकीचं आहे? What do you think?
काही कामाचं आहे की नाही? जर आपल्याला ते बनायचं असेल, 5 गोष्टी कराव्या लागतात आणि आपण प्रत्येक आंबेडकरी माणसाला त्या 5 गोष्टी शिकवायच्या, त्याच्यापासून त्या करून घ्यायच्या, त्याला करायला लावायच्या आणि त्या पद्धतीनं त्यांना बोधिसत्वाचं पुत्र बनायचं, बोधिसत्वाची कन्या बनायचं. कोणत्या 5 गोष्टी? नंबर 1, विचारपूर्वक बौद्ध बनणं, दीक्षा घेणं. बाबासाहेबांनी म्हटलं दीक्षा घेतल्याशिवाय कोणाला बौद्ध समजलं जाणार नाही. आणि आम्ही साऱ्यांनी घोडचूक केली, जन्मानं बौद्ध म्हणत राहिलो आहे. खरं आहे की खोटं आहे? हा खोटेपणा आपण ताबडतोब सोडून दिला पाहिजे, ताबडतोब. जन्मास येणाऱ्या प्रत्येक मुलाला आणि मुलीला धम्मदीक्षा देऊनच बौद्ध बनवलं पाहिजे. घरोघर दीक्षा झाल्या पाहिजेत 8-9 वर्षांच्या मुलांच्या पासून. ती संस्कृती आपण वाढवली पाहिजे आणि जगाला कळलं पाहिजे की हे लोक फक्त आहे, आपला धर्म त्यांच्यावरती लादत नाहीत. त्यांना तो नीट विचार करून स्वीकारण्याचं स्वातंत्र्य आहे आणि ते खरं मानवी स्वातंत्र्य आहे. बाबासाहेबांचा स्वातंत्र्याचा विचार इतरांच्या डोक्यामध्ये घुसवण्यासाठी हा अतिशय उत्तम कार्यक्रम आहे, लक्षात घ्या. आपण करून दाखवल्याशिवाय ते सिद्ध होणार नाही. म्हणून प्रत्येक आंबेडकरी माणसाचं कर्तव्य आहे की त्यांना दीक्षा घेतल्याशिवाय बौद्ध बनायचं नाही. ही चळवळ आपल्याला घरादारात नातेवाईकात वापरणं शक्य आहे की नाही? आपल्यापैकी प्रत्येकजण करू शकतो की नाही? नाही? तुमचं तोंडही बोलत नाही आणि हातही हलत नाही. पहिलं काम दीक्षा. दुसरं काम, बाबासाहेबांनी जाती गाडून टाकायला सांगितल्या, मुळासकट उखडून फेकायला सांगितलं. आणि जात जिवंत राहते ती आडनावाच्या माध्यमातून, हे लक्षात घ्या. आडनाव म्हणजे जातीचं नाव आहे. आणि आपल्याला भारतामध्ये अनुभव आहे, कोणाला नाव विचारलं की आपल्याला त्याची जात कळते, कळते ना? म्हणजे तो नातं पक्का आहे ना. आडनाव म्हणजे जात आणि जात म्हणजे आडनाव. आणि बाबासाहेबांनी जात सोडायला सांगितली, गाडून टाकायला सांगितली. आपण का धरून ठेवली? का धरून ठेवली? आमचं सारं शिक्षण वाया गेलं. पोटाचं शिकलो फक्त आपण, अकलीचं शिकलो नाही. म्हणून दुसरी गोष्ट बाबासाहेबांनी करायला सांगितली, नामांतर.
प्रत्येकानं बौद्ध नाव धारण केलं पाहिजे, आडनाव, आणि जुनी आडनाव टाकून दिले पाहिजे, केलंच पाहिजे, कंपल्सरी. त्यातून कोणाला सुटका नाही. ते बाबासाहेबांचं मिशन आहे, साधी सुधी गोष्ट नाही. आणि ते मिशन चालवण्यासाठी आपण अधिकृत वारसा बनायचा आहे, बोधिसत्वाचे पुत्र बनायचं आहे, बोधिसत्वाची कन्या बनायचं आहे. नाही लक्षात आलं? प्रत्येकजण करू शकतो, ते केलंच पाहिजे अशी स्थिती आहे. नंबर 3ची गोष्ट प्रत्येकानं केली पाहिजे, म्हणजे दर आठवडा उपवास केला पाहिजे, काही पळवाट नाही. आणि रविवारी केला पाहिजे, म्हणजे हिरवी भाजी खाण्याची आदत लागेल, नाहीतर लाल भाजीमध्ये माणसं वाया गेलेली आहे. आणि कुठे जिभेसाठी जगतो का आपण?